नमस्कार. आज 26 सप्टेंबर म्हणजे दरवर्षी माझा वाढदिवस असतो. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं इथे संपूर्ण कार्यकर्ते जे आहे ते इथे शुभेच्छा देण्यासाठी येत आहे आणि त्यांच्या या शुभेच्छा देऊन त्यांचा सत्कार स्वीकारून एक प्रकारे असा मनामध्ये उत्साह निर्माण झाला आहे आणि एक काम करण्याचा ऊर्जा त्या माध्यमातून इथे मिळालेली आहे. आणि शेवटी केलेल्या कामाची पावती का म्हणाय ना की जे आपण Varangaon शहरामध्ये जो विकासाचा एक चांगल्या प्रकारचा धडक मोहीम त्या माध्यमातून इथे राबवली आहे. म्हणजे पद नसताना सुद्धा या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये जो या Varangaon शहराचा विकास करण्याचा प्रयत्न आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने इथे त्या माध्यमातून इथे सुरुवात म्हणजे इथे केला आहे, त्याबद्दल मला त्यांचा सर्व कार्यकर्त्यांचा मनापासून त्यांचा अभिमान आहे आणि त्यांना मी धन्यवादही देतो की ते जे बरोबर होते, निस्वार्थी कार्यकर्ते हे बरोबर होते आणि निस्वार्थी कार्यकर्ते बरोबर होते म्हणून हा विकास जो आहे या Varangaon शहरामध्ये त्या माध्यमातून याच्यामध्ये झाला असं मला त्या माध्यमातून याच्यामध्ये वाटते. वाढदिवसाच्या निमित्तानं मी एक संकल्प याच्यात घेतला आहे की या संकल्पामध्ये आपल्याला या गावाचा विकास जो आहे, Varangaon शहरी विकासाच्या बाबतीत महाराष्ट्रामध्ये क्रमांक 1चं शहर त्या माध्यमातून तिच्यामध्ये न्यायचं आहे. त्यासाठी आपण सर्व मिळून हा संकल्प जो आहे हा संकल्प त्या माध्यमातून याच्यामध्ये केला आहे. मला एक गोष्टीचा अजून अधिक आनंद आहे की या हिच्यामध्ये या गेल्या 5 वर्षामध्ये 2020ला ज्यावेळेस आपली सत्ता या Varangaon नगरपालिकेतनं प्रशासक राजवट आली तेव्हा आम्ही नगराध्यक्ष असताना, सदस्य असताना आम्ही एक 24/7 अशा प्रकारची पाणी पुरवठा योजना 19 सप्टेंबर 2019ला राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडून या राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रयत्नामुळे ती योजना मंजूर करून आणली. आदरणीय संजय सावकारे साहेब आमदार त्यांचंही सहकार्य त्या माध्यमात लागलं. मग ती योजना जी आहे त्या योजना 2019ला ज्यावेळेस मंजूर झाली, दुर्दैवानं त्याच्यामध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न तिच्यात झाला. तो दुर्दैव त्या माध्यमातून वरंगावकरांच्या दृष्टीनं म्हटलं तरी चालेल, परंतु असो जे कार्यकर्ते जे आहे ते कार्यकर्त्यांच्या या अथक प्रयत्नांमुळे, त्या आंदोलनामुळे आंदोलन करावं लागलं, त्या आंदोलनाला कुठेतरी यश त्या माध्यमातून आलं आणि त्या आंदोलनाच्या याच्यातनं का होईना पण आज ते योजना जी आहे ती योजनेत पाणी पुरवठा नवीन योजना सुरू झालेली आहे आणि 17-17 18-18 दिवसानंतर येणारं पाणी आज माझ्या आया बहिणी ज्या होत्या 17-18 दिवसानंतर येणाऱ्या पाण्यासाठी त्रस्त झाल्या होत्या, रस्त्यावर उतरल्या होत्या. त्यावेळेस त्या लोकांच्या आसू पुसण्याचं काम, त्यांच्या घरामध्ये पाणी आणण्याचं काम कोणी केलं असेल तर या सच्चा निस्वार्थी अशा या कार्यकर्त्यांनी त्या हिच्यामध्ये केलं. त्यांनी रस्त्यावर उतरले, आंदोलन केले, भोगावती नदीमध्ये जल समाधी घेतली, भर उन्हामध्ये तिरंगा सर्कल येथे रस्ता रोको केला, हंडा मोर्चा काढला आमच्या महिलांनी. त्यानंतर जळगाव येथे MSCBच्या ऑफिसवर तिथे 47 डिग्री तापमानामध्ये संपूर्ण महिला, एक 500 महिला जे आहे ते महावितरण कार्यालयावर मोर्चा नेला, कलेक्टर साहेबांच्या याच्यावर मोर्चा नेला. अशा अनेक प्रकारचा संघर्ष करावा लागला. तापी नदी पात्रामध्ये जलसमाधी घ्यावी लागली, टाकीवर चढावं लागलं. अशा अनेक प्रकारचे आंदोलन या 5 वर्षामध्ये केले. त्या आंदोलनाला कुठं प्रशासन नमलं, प्रशासनाच्या मागे लागले आम्ही. आणि कुठं ते पाणी जे आहे वरणगाव शहरात नवीन पाणी पुरवठा योजनेचं पाणी हे गेल्या 2 महिन्यापासून या वरणगावकरांना मिळू लागलं आहे. 17-17, 18-18 दिवसाआड येणारं पाणी आज 4 ते 5 दिवसाआड त्या माध्यमातून पाणी येते आहे. याबद्दल मला खूप खूप मनापासून मी कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांना धन्यवाद देतो, आदरणीय गिरीश भाऊंना धन्यवाद देतो, सावकारे साहेबांनाही धन्यवाद देतो, खास करून CR Patil साहेबांनाही धन्यवाद देतो की त्यांचे प्रयत्न त्यांच्या मागे आम्ही लागले म्हणून ते पाणी वरणगावकरांना येऊ शकलं. त्याकरता आमचा संकल्प याच्यावर थांबला नाही आहे. आम्ही 24 तास पाणी वरणगावकरांना देण्याचा शब्द दिला आहे, तो 24 तास पाणी त्या माध्यमातून आम्ही दिल्याशिवाय त्या माध्यमातून राहणार नाही, एवढ्या प्रकारचा संकल्प याच्यात घेतला आहे. मला दुसरं काही, मला ना खासदार व्हायचा ना आमदार व्हायचा आहे, मला या गावाची सेवा, आम्हाला या गावाची सेवा, वरणगाव शहराची सेवा करायची आहे. विकसनशील अशा स्वरूपाचं वरणगाव शहर करायचं आहे की जे अभिमानानं शिरपूरचं नाव घेतलं जाते, शिरपूरला सुद्धा आम्ही मागे टाकू आणि हे वरणगाव एक आदर्श वरणगाव बनवल्याशिवाय त्या माध्यमातून आम्ही राहणार नाही. अनेक प्रकारच्या योजना आहे, त्या योजना या वरणगाव शहरामध्ये कशा येतील, 24 तास पाणी कसं त्या माध्यमातून मिळेल याचे सुद्धा नियोजन आम्ही मुख्य अधिकारी महोदयांना इथे साकडं घातलाय. CR Patil साहेब, मला गर्व वाटतो CR Patil साहेबांचा की या देशाचे जलशक्ती मंत्री आदरणीय CR Patil साहेब यांनी मला स्वतःहून 10 ते 15 वेळेस त्यांनी स्वतःहून फोन केला की तुम्ही जो जनतेला शब्द दिला 24 तास पाण्याचा, मला नाही चालत 4-5 दिवसानंतरही ते पाणी रोज आलं पाहिजे, यासाठी तुम्ही कलेक्टरकडे जा, तिथे त्यांना निवेदन द्या, ते संपूर्ण याचं निवेदन गावकऱ्यांचं द्या. आम्ही गावकऱ्यांचं निवेदन दिलं आणि त्यांनी सांगितलं माझ्याकडे द्या, त्यांनी दिलं. त्यांच्याही मोठ्या पद्धतीत हालचाली रोज पाणी द्यायच्या संदर्भात तिच्यामध्ये सुरू झालेल्या आहे. म्हणून मी CR Patil साहेबांचा मनापासून खूप खूप त्यांना धन्यवाद देणार आहे की त्यांचं तर वास्तविक याच्याशी वरणगावशी, ते वरणगाव त्यांचं भूमिपुत्र आहे, फक्त एवढंच नातं आहे, परंतु ते इथे राहत नाही, ते सुरतला राहतात. आणि आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे अत्यंत विश्वासू आहे आणि त्यांनी संकल्प, त्यांनी आम्हाला कार्यकर्त्यांना फोन करून की तुम्ही हे करा ते करा त्यासाठी ते प्रयत्न करताय, त्यांचं खरं कौतुक करावं असं त्या माध्यमातून त्याच्यात वाटते. नक्कीच वरणगाव शहर हे विकासाच्या बाबतीत पुढे नेण्याचा प्रयत्न आम्ही करू. आम्ही आमच्याजवळ ना आम्ही ना जातीचं राजकारण करणार आहे ना पैशाचं राजकारण करणार आहे. आमच्या कार्यकर्त्यांमध्ये धमक आहे, आमच्या कार्यकर्त्यांमध्ये विकास करण्याची धमक त्या माध्यमातून आहे, तो विकास त्या माध्यमातून आपल्याला करायचा आहे. त्यासाठी 18 पगड जातीचे कार्यकर्ते आमच्या या ज्या सहभागी आहे, या लढ्यामध्ये सहभागी आहे, त्या लढ्यात सहभागी कार्यकर्त्यांना मी मनापासून धन्यवाद देणार आहे. कार्यकर्ते निस्वार्थी आहे. बघा तुम्ही विरोधकांनी त्यावेळेस सांगितलं होतं की एक सुद्धा झेंडा आम्ही या वरणगाव शहरात भारतीय जनता पार्टीचा हितेश आम्ही त्या माध्यमातून याच्यामध्ये घेऊ देणार नाही. त्या काळामध्ये हे जे कार्यकर्ते आहे, या कार्यकर्त्यांनी माझ्यासोबत लढा दिला, या कार्यकर्त्यांनी आंदोलन केले. विरोधकांनी त्यावेळेस आमच्या अंगावर हात उगारले, आमच्या अंगावर आले, तो मार सुद्धा या कार्यकर्त्यांनी त्या माध्यमातून याच्यामध्ये खाल्ला. अशा या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे त्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व त्या माध्यमातून त्यांच्या पाठीमागे उभे राहू. आणि पुढे त्यांची इच्छा आहे ना की ते जर आज परतीच्या काळात जर पक्षाच्या बरोबर उभे राहिले, आज त्यांच्याजवळ जात नसेल, त्यांच्याजवळ पैसा नसेल, मग आपण पक्ष म्हणून त्यांच्या मागे उभं राहून त्यांना ताकद निर्माण करणं हे आपलं काम आहे. त्यावेळेस पक्ष कुठेतरी वाढणार आहे. परतीच्या काळात कोणी नसताना ते कार्यकर्ते आपल्या सोबत राहिले, अशा कार्यकर्त्यांच्या पाठीमागे उभं राहून आपल्याला त्या माध्यमातून त्यांना कुठेतरी बळ त्या माध्यमातून दिलं पाहिजे. एकनिष्ठ कार्यकर्त्यांच्या पाठीमागे, या ज्या कार्यकर्त्यांवर अन्याय होईल त्याच्या पाठीमागे उभं राहण्याचा संकल्प आम्ही आजपासून त्या माध्यमात याच्यामध्ये केला आहे. मग त्याचे परिणाम काय होतील ते त्या माध्यमातून ते सुद्धा भोगायला आम्ही त्या माध्यमातून तयार आहे. त्याकरता तिच्यात म्हटलंय, जो आहे उसके साथ, जो ना आहे उसके बिना, हम चलते रहेंगे, कारवा बनता रहेगा, नतीजा कुछ भी हो, दिया वही जलाना है. त्याकरता आमचा जो संकल्प आहे, एकूण एक फक्त एकच संकल्प आहे की वरणगाव शहरी विकासाच्या बाबतीत महाराष्ट्रात क्रमांक 1 नेण्याचा अंडरग्राऊंड गटारीचा प्रस्ताव सुद्धा त्या माध्यमातून शासनाकडे पाठवला आहे. देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी होकार दिला की मी त्याला तात्काळ मंजुरी देतो. एक 80 कोटीचा प्रकल्प आहे, तो अंडरग्राऊंड गटारी झाल्यानंतर एकदम स्वच्छ त्या माध्यमातून होईल. काही काही कामं अपूर्ण राहिले हेही मान्य करतो. काही काही कामं आम्ही सत्तेवरून गेल्यानंतर ते कामं झाले प्रशासकीय राजवटीत, त्या माध्यमातून ते कामं अपूर्ण राहिले, त्याची खंत मनामध्ये आहे. परंतु जो संकल्प आम्ही केला आहे, जे मुहूर्तमेढ या वरणगाव शहराची रोवली आहे, ती मुहूर्तमेढ पूर्ण केल्याशिवाय आम्ही त्या माध्यमातून राहणार नाही. सर्व एकनिष्ठ कार्यकर्त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये एकनिष्ठ जो कार्यकर्ता आहे, पक्षाशी घेऊन चाललेला कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्त्यांच्या मागे आम्ही त्या माध्यमातून उभं राहू आणि त्या कार्यकर्त्याला न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. सर्व कार्यकर्ते मग काय होणार आहे ते उद्या. एकानं म्हटलंय, राहों में खतरे कितनी भी हो ठहरता कौन है, राहों में खतरे कितनी भी हो ठहरता कौन है, अरे मौत कल आती है आज आ जाए, अरे डरता कौन है, तेरे लश्कर के मुकाबले अकेला हूं मैं, मगर फैसला मैदान में होगा, मरता कौन है, मरता कौन है. येणारी निवडणूक आहे वरणगाव नगरपालिकेची, त्या नगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा कोणत्याही परिस्थितीत फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि 21चे 21 उमेदवार जे आहे, एकनिष्ठ पक्षनिष्ठ कार्यकर्ते, हे त्यांना सभागृहामध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करू. आणि या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे संकटमोचक की जे कार्यकर्त्याला विठ्ठल रुक्माई सारखे वागवतात, त्या माया देतात, असे आदरणीय गिरीश भाऊ महाजन आणि या तालुक्याचे आमदार आदरणीय संजय सावकारे साहेब, मंत्री महाराष्ट्र राज्याचे, यांच्या नेतृत्वामध्ये या वरणगाव नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांचा झेंडा फडकवल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. हा सुद्धा संकल्प त्या माध्यमातून आम्ही याच्या या दिवशी घेतलेला आहे.